दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांच्या 375व्या सदेह वैकुंठ गमनानिमित्त गेले वर्षभर दररोज चालू असलेल्या गाथा पारायण सांगता सोहळ्यानिमित्त समस्त ग्रामस्थ कोंडी आणि भजनी मंडळ कोंडी यांच्या वतीनं विठ्ठल मंदिर कोंडी येथे गुरुवार दिनांक 27 मार्च ते गुरुवार दिनांक 3 एप्रिल या कालावधीत अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं आहे. यामध्ये पहाटे 4 ते 6 काकडा आरती, 7 ते 8 गाथा पारायण, दुपारी 10 ते 12 गाथा भजन, दुपारी 2 ते 4 महिला भजन, सायंकाळी 4 ते 5 हरिपाठ आणि 5 ते 6 प्रवचन, रात्री 7 ते 9 हरिकीर्तन आणि त्यानंतर हरिजागर आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती किसन बापू कापसे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
कोंडी, तालुका उत्तर सोलापूर येथे गेली वर्षभर नवीन वर्ष गुढीपाडवा याचा औचित्य साधून गेल्या गुढीपाडव्यापासून येणाऱ्या गुढीपाडव्यापर्यंत दररोज अखंड गाथा भजन म्हणजे गाथ्याचं पारायण दररोज एक तास विठ्ठल मंदिर कोंडी येथे दररोज एक तास तुकाराम महाराजच्या गाथ्याचं पारायण महिला वारकरी महाराज मंडळी भाविक या सर्वांच्या वतीनं दररोज केलं जातं. आणि त्या पारायणाची सांगता म्हणून कोंडी तालुका उत्तर सोलापूर विठ्ठल मंदिर येथे गुरुवार दिनांक 27/3/2025 ते गुरुवार दिनांक 3/4/2025 या कालावधीमध्ये भव्य अशा अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. या सप्ताहामध्ये दररोज 4 ते 6 पहाटे 4 ते 6 काकड आरती, 7 ते 8 तुकोबारायाच्या गाथ्यावरील भजन गाथापारायण, दुपारी 10 ते 12 तुकोबारायाच्या गाथ्यावरील भजन, दुपारी 2 ते 4 महिला भजन, सायंकाळी 4 ते 5 हरिपाठ, 6 ते 7 प्रवचन आणि महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकाराची कीर्तनं यामध्ये दररोज रात्री 7 ते 9 या वेळेमध्ये दररोज कीर्तन होणार आहे. यामध्ये प्रामुख्याने हरिभक्तपरायण गुरुवर्य सागर महाराज बेलापूरकर पंढरपूर, गुरुवर्य सुधाकर इंगळे महाराज राष्ट्रीय अध्यक्ष अखिल भारत वारकरी मंडळ, हरिभक्तपरायण गुरुवर्य जयवंत महाराज बोधले महाराज श्री संत मानकोजी बोधले महाराज यांचे वंशज, हरिभक्तपरायण श्री गुरु कान्होबा महाराज देहूकर जगद्गुरु तुकाराम महाराजांचे वंशज, हरिभक्तपरायण कृष्णा महाराज चौरे महाराज,
हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज बचुटे, हरिभक्त परायण कालिदास महाराज चव्हाण, हरिभक्त परायण सोपान महाराज पवार, हरिभक्त परायण सुरेश कुलकर्णी महाराज, हरिभक्त परायण पंकज गुंड महाराज, हरिभक्त परायण पुरुषोत्तम सुतार महाराज, हरिभक्त परायण अभिमान पाटील महाराज यांची प्रवचनं या कालावधीत होणार आहेत. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्त परायण गुरुवर्य सागर महाराज बेलापूरकर पंढरपूर, तसंच हरिभक्त परायण गुरुवर्य सुधाकर इंगळे महाराज सोलापूर, हरिभक्त परायण गुरुवर्य जयवंत भोसले महाराज पंढरपूर, तसंच हरिभक्त परायण श्री गुरु कान्होबा महाराज देहूकर यांसह अनेक नामवंत कीर्तनकारांचा कीर्तनाचा सोहळा या दरम्यान होणार आहे. कीर्तनानंतर दररोज पंचक्रोशीतील गावातील सोलापुरातील विविध भजनी मंडळाचा जागराचा कार्यक्रम देखील होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
हरिभक्तपरायण गुरुवर्य पांडुरंग घुले महाराज देहू गाथा मंदिर, देहूला जे गाथा मंदिर, ज्या गाथ्याचं आम्ही पारायण केलं, आमचं विशेष असं भाग्य आहे की त्या पारायणाच्या गाथा मंदिर ज्यांनी निर्माण केलं त्याचे अध्यक्ष हरिभक्तपरायण पांडुरंग घुले महाराज यांचं 3 तारखेला 10 ते 12 या वेळेमध्ये काल्याचं कीर्तन होणार आहे. शनिवार दिनांक 29/3/2025 रोजी श्री मस्तान मुल्ला यांचा संगीत भजनाचा कार्यक्रम होणार आहे. तरी सोलापुरातील तमाम वारकरी, सर्व वारकरी संघटना, वारकरी पदाधिकारी, सोलापुरातील सर्व गायक, वादक, भाविक मंडळी या सर्वांनी या सप्ताहामध्ये अवश्य लाभ घ्यावा. आणि पत्रकार बंधूंना सुद्धा विनंती आहे, हे करत असताना आत्ताच्या पिढीला संस्कृती कळावी, संस्कृती टिकावी या एकमेव उद्देशानं आणि आता पारायणला बसलेल्यामध्ये तरुणांचा विशेष करून कोंडी येथे उल्लेख आहे. तर माझ्या शेजारी बसलेले हे सगळे मृदंगवादक गायक हे आहेत आणि ओळख जरी करून देताना कोंडी ग्रामस्थांमध्ये करून दिली तरी वारकऱ्यामध्ये सामाजिक कार्य करत असताना त्यांचं भरपूर काम आहे. त्याचबरोबर दररोज कीर्तनानंतर गावातील अन्नदात्याकडून दररोज महाप्रसादाची व्यवस्था आहे आणि शेवटच्या दिवशी सर्व गावासाठी महाप्रसादाचं आयोजन ग्रामस्थाच्या वतीने केलेलं आहे.
या पत्रकार परिषदेस किसन बापू कापसे यांच्यासह बाबासाहेब नीळ, निवृत्ती पवार, बापू पाटील, पुरुषोत्तम सुतार आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.